SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा. चोरी घरफोडी करणाऱ्या आरोपीला ओतूर पोलिसांनी ठोकल्या बेड्या. आपण चॅनलवर नवीन असाल तर SHIVNERI MAJHA चॅनलला सबस्क्राईब करा. पुणे ग्रामीण जिल्ह्यात चोरी, घरफोडी, दरोडा अशा चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याबाबत संदीप सिंह गिल्ल, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी सर्व पोलीस स्टेशनना सूचना दिल्या होत्या. ओतूर पोलीस स्टेशन हद्दीत उंब्रज नंबर एक व उंब्रज नंबर दोन ह्या गावच्या तसेच आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे काळवाडी पिंपळवंडी ह्या गावच्या परिसरात घरफोडीच्या घटना घडल्या असून त्याबाबत ओतूर पोलीस स्टेशन व आळेफाटा पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल झाले होते. दाखल गुन्ह्याच्या तपासात संशयित इसम अक्षय यशवंत शिंगुटे, राहणार उंब्रज नंबर एक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यास ताब्यात घेऊन त्याच्या मोबाईल संदर्भात तांत्रिक माहिती तसेच बँक व गोल्ड लोन खाते डिटेल्स प्राप्त करून त्या आधारे त्याच्याकडे तपास करता त्यांनी वरील गावच्या परिसरात घरफोडी चोरीचे गुन्हे केले असल्याचे निष्पन्न झाले. सदर घरफोडी चोरीचे गुन्हे करताना अक्षय शिंगोटे यांनी Honda Activa number M H चौदा के सी त्रेचाळीस अठ्ठेचाळीस वाहन वापर केला असून सदर वाहन हे खेड पोलीस स्टेशन हद्दीतील मांजरेवाडी येथील घरफोडी चोरी गुन्ह्यात चोरी केली असल्याचे तपासात निष्पन्न झाले. आरोपी अक्षय यशवंत शिंगोटे यांनी खालीलप्रमाणे घरफोडी चोरीचे गुन्हे केले असल्याचे उघड झाले आहे. आरोपी अक्षय यशवंत शिंगोटे याच्याकडे नऊ लाख अडतीस हजार तीनशे त्र्याण्णव रुपयाचे किमतीचे तेरा तोळे सोन्याचे दागिने, ब्याण्णव हजार रुपये रोख रक्कम व पंचवीस हजार रुपये किमतीची Honda Activa number M H चौदा के सी त्रेचाळीस अठ्ठेचाळीस गाडी असा एकूण दहा लाख पंचावन्न हजार तीनशे त्र्याण्णव रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक आरोपी ओतूर पोलीस स्टेशन गुन्ह्यात प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी जुन्नर न्यायालय यांच्या समक्ष हजर करण्यात आले असून सदर आरोपीस न्यायालयाने वेगवेगळ्या गुन्ह्यात एकूण चौदा दिवस पोलीस कस्टडी रिमांड आरोपीच्या मॅजिस्ट्रेट कस्टडी मंजूर केल्याने आरोपीची मध्यवर्ती कारागृह येरवडा पुणे येथे रवानगी करण्यात आली आहे. सदरची कारवाई संदीप सिंह गिल, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, रमेश चोपडे, अपर पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, रवींद्र चौधर, उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस उपनिरीक्षक युवराज जाधव, संदीप आमणे, पोलीस हवालदार संदीप लांडे, भरत सूर्यवंशी, महेश पठारे, नदीम तडवी, नामदेव बांबळे, दिनेश साबळे, शंकर कोबल, विलास कोंडावळे, पोलीस कॉन्स्टेबल श्यामसुंदर जायभाये, विशाल गोडसे, ज्योतिराम पवार, अतुल भेके, विश्वास केदार, अमोल शिंदे, मनोज राठोड, पोलीस पाटील राहुल हांडे, किरण भोर व पोलीस मित्र नामा पानसरे, शंकर आहिनवे यांनी केले आहे.